व्हिडिओ जर आडवा असाच. मित्रांनो, रात्रीची वेळ आहे. कोणीकडल्या बाजूला आहे? हा,
या मामा, तिकडला आला होता ना पकडायला त्या
त्यात सगळा बस.
नाही काय
तिथे.
बघा त्याच्यात आहे.
जोडीदार तुमचा गेला की वर ते नेता बी.
हा, त्या सगळा बसतात. हा, तिथंच.
तुमच्या पण पडल्याला तिथे साड्या
आता ते तुमच्या पायात तिथे पुढे हम्म. ते फुट वर खाली व्हायला लागले ते.
अण्णा जरा वापलं तुम्ही
हां. अरे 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 कुठलं काय रे ते? तिथं तिथं तिथं.
ते मोबाईल दादा, मी काढतो जरा.
हम्म?
मोबाईल दादा जरा किती वरती इकडे साईडला ते.
अरे ह्यात अडकलं रे ती.
जाळात जाणार नाही, तिथेच आडेल बाजूला.
नागच आहे ना?
होय होय.
मला काय म्हणताना ते बोलवायचं भानगड आली.
कसं कुठे गेला तिथेच हल्ला ते.
नाग होता का उंदीर होता बघा.
नाही हो, नागच तोंड बाहेर काढून आत बसले.
हा, कालच्या नाही का?
हमरे
काढा ते, काढा काढा भैया काढा.
यायचं बाबा.
आला तो.
हाय हाय हाय, थांब.
हा हाय हाय. अरे वा वा हम्म.
अर्धा आम्ही नाही. चला.
व्हिडिओ वाले
हाय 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 हाय.
हो, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. तुमच्या गळ्यात घालून बी करूया का?
हम्म.
चला, जाऊन दे, जाऊन दे ड्रायव्हर साहेब.
चला, त्या गाडीत सोड्या.
आणि मित्रांनो, हा धामण साप येतोय, बिनविषारी साप आहे. याच्यापासून कोणालाही धोका नाही. मानवी असा साप आला किंवा कोणाला चावला तर कोणीही भेण्याची गरज नाही. आज प्रबोधनाची गरज आहे. आणि ड्रायव्हर साहेबांचं अभिनंदन आहे त्या की त्यांनी कॉल केला मला आणि बोलवलं. लोकांना वाटतेत हे मोठे मोठे दिसणारे जे साप आहेत, काही म्हशींचं दूध पितेत किंवा असं बांधलं जाते, असं काहीही बांधलं जात नाही. फक्त सापांच्या विषयी मोठे गैरसमज आहेत. मोरगाव येतंय मित्रांनो, आणि नदी असल्यामुळे इथं आसपास असे मोठे साप आहेत आणि यांची गरज आहे पर्यावरणात उंदरं खाण्यासाठी. त्यामुळं यांचं सर्वांचं अभिनंदन, यांचं सगळ्यांचं अभिनंदन की यांनी मला बोलवून सर्पमित्र या नात्यानं या सापाला वाचवलेलं आहे आणि याला आपण मानवी आल्यामुळे सुरक्षित पकडलेला आहे आणि सुरक्षित सोडू. तिथं अग्नी साईडला पेटलेला होता, त्याच्या अलीकडं उष्णतेमुळं तो बाहेर आला आणि सुरक्षितरित्या पकडलेला आहे. जरा याला बा ही काहीतरी करायला आणता का हात घालायला भैया? ठिक्क किंवा काय होतं द्या नाही बाहेरच पिशव्या घेता काय?
थांबा थांबा.
जबरदस्त आहे. किती लोकांना भीती आहे सांगा. साप किती सुंदर आणि छान आहे आणि या सापाची जरूरत आहे मानवी व्यवस्थेत. हा उंदरं खाऊ साईज तुम्हाला वाटत्या हो, पण नाही आहे ना
साईज बघा की, सुंदर आहे की साईज बघा.
हो, पा- पाटील धरा व्हिडिओ काढूया.
तसं.
होय,
नाही धरणार शेतकरी काय नाही, या सापापासून धोका नाही. हा चावला तर बिनविषारी आहे.
काय करायचं नाही या.
ज्याला म्हणजे कळत नाही नाग विषारी आहे तो पण येऊन तुम्हाला चावत नाही कोणता साप. आता यांचा मॅटिंग स्प्रेड सुरू होतोय, म्हणजे साप सापाला हुडकते, आबाळ आल्यामुळं आज हुडकते, ते फिरते. एक दोन साप असते ते असे जे जुळतेत, म्हणजे जुळतेत म्हणजे तुम्हाला लक्षात आलं त्याला आपण काय म्हणतोय, ते जुगली. काय काय वेळी नर नर फाईट खेळतात मादीसाठी, त्यांचा मॅटिंग स्प्रेड सुरू होतोय. त्यावेळी ते लोकांची फडकं टाक, त्याच्यावर गुलाल टाक, हे पण गैरसमज आहे तो सापांचे निघले पाहिजे. आता ते सगळीकडे पेटलं असतं तर याला हाय लागले असते, पण साप त्यातून निघून गेला असता, ऐकलं नसता त्या जाळातून मोठा. आणि याच्यापासून काहीच धोका नाही, हा साप पाहिजे तर मानवी व्यवस्थेत. ठीक आहे का नाही? ए वायरे पिशवान भैया,
परवा आपण इथं परवा पकडलं नव्हतं
हे.
हा असून द्या, असून चालू तो पण व्हिडिओ घेत
त्या इथं दोन होतं, त्यातला एक गावला नाही तिकडे चालला असणार आहे.
बॅक करून. हा नाही हो, इथं लय साप आहेत असलं तुम्हाला दिसलं आता हा म्हणून, अन्यथा जरा मागव हो. आणा आणा भैया, गाडी आहे माग बघून.
ड्रायव्हरच्या हातात दोन फोटो काढायचे.
ड्रायव्हर आमच्या पैसेच आहे हो, ड्रायव्हरच्या शाळा पैसेच आमची शाळा आहे हो.
नाही.
अलीकडे यांची शाळा आहे, पलीकडे आमची शाळा.
कशी घाबरून कशी बोलतेच नाही.
जातय तर का बघा. आमच्या पदाचं शेपट
तशी भेटत नसते ती. गार खाली जाऊन मान मिळाली तर ते शकते.
सर्व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर.